पोलीस दलात 35 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल शेलगाव ग्रामस्थांच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक सुरेश उसरे यांचा सेवा गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. कन्नड तालुक्यातील शेलगाव येथील भूमिपुत्र महाराष्ट्र पोलीस दलात गेले 35 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल शेलगाव ग्रामस्थांच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक सुरेश उसरे यांचा शेलगाव ग्रामस्थांनी गावातून मिरवणूक काढून सत्कार केला. यावेळी श्री महामंडलेश्वर श्री दयानंद महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. वाईट काळात साथ देणाऱ्या, मदत करणाऱ्या व्यक्तीची प्रत्येकाने जाणीव ठेवून कार्य करणे गरजेचे आहे, असे मत सुरेश उसरे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी आजी माजी सैनिकांची देखील उपस्थिती होती. यानंतर समस्त गावकऱ्यांसाठी गावातील तरुणांनी याचा आदर्श समोर ठेवून विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करून आई वडील आणि गावाचे मोठे नाव करावे, आम्ही प्रत्येकाचा अशा पद्धतीने सन्मान करू, असे मत सरपंच विलास मनगटे यांनी व्यक्त केलं असून ग्रामस्थांनी त्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार सन्मान केला. यावेळी आजी माजी सैनिक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, गाव पदाधिकारी, महिला भगिनी, युवा तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
मी Suresh Namdev Usare, police sub inspector. मी 1990मध्ये पोलीस खात्यामध्ये भरती होऊन 31 ऑगस्ट 2024मध्ये सेवानिवृत्त झालो आणि जो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम सेलगावच्या मंडळींनी जो माझा सेवापूर्ती सत्कार ठेवला, तर ह्या सत्कारामुळे मी खूप भारावून गेलो आणि मी याही पुढे सेलगावची सेवा करील, एवढे बोलून मी माझे दोन शब्द.